कथाकार हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अस्तगाव ह्या गावी आले होते आणि त्यांचे उतरल्यानंतर शिर्डीमध्ये साईबाबांच्या शिर्डीमध्ये जोरदार स्वागत झाले परि परंतु हे कथाकार ज्यावेळेस शिर्डीला आले यांनी शिर्डीच्या साई मंदिरामध्ये प्रवेश केला नाही किंमना कथा जी पाच दिवस चालली त्या कथाकारामध्ये त्या काळामध्ये ज्या साईबाबांचं जगभरामध्ये नाव आहे एक संत म्हणून एक देव म्हणून ज्याला त्यांना मान्यता दिलेली आहे संपूर्ण जगाने मान्यता दिलेली आहे कोट्यावधी भक्त दरवर्षी दर्शनाला येत असतात आणि महाराष्ट्राची परंपरा आहेत महाराष्ट्रामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देव मानतो छत्रपती संभाजी महाराजांना आम्ही देव मानतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही देव मानतो शाहू महाराजांना आम्ही देव मानतो संत ही संतांची भूमी इथे संत ज्ञानेश्वरांनाही देव मानलं जात संत तुकारामांनाही आम्ही देव मानतो आमच्याच भूमीमध्ये जर तुम्ही विचार केला तर जनार्दन स्वामींचं एक मंदिर आहे तिथे त्यांनाही आम्ही देव म्हणून समजलं जातो अशी संतांची भूमी आहे महाराष्ट्रामध्ये कुठलाही साधू संत कुठल्याही कीर्तनासाठी किंवा कुठल्याही प्रवचनासाठी जर या अहिल्यानगरच्या परिसरामध्ये आले तर हे साईबाबांच्या मस्तक झाल्याशिवाय राहत नाहीत ही महाराष्ट्राची परंपरा आहे परंतु स्वतःला खूप मोठा समजणारा हा एक कथाकार कुठून तरी बाहेरनं आला आणि त्याने शिर्डीमध्ये ही कथा घेतली आणि त्याने एक विष पेरलं की बाबांचं दर्शन न घेता तो कथा करत होता त्यांनी मध्य प्रदेशामध्ये एक वक्तव्य केलं होतं की त्याला प्रश्न विचारला होता की तू साईबाबांना देव मानतो का तर त्यांनी होकारारख उत्तर दिलं नाही ही क्लिप व्हायरल होत होती हा प्रसंग एक दुःखदायक घटना आहे की एका संताने दुसऱ्या संताला नतमस्तक होणं ही जरुरी आहे आणि हा जो कथाकार आहे या हा एक वक्ता आहे याचा उत्तम वक्ता आहे याचं कुठल्याही प्रकारचं धार्मिक कार्य नाही जो वक्ता व्यासपीठावरनं भाष्य करतो की ह्या देशाचे गृहमंत्री हे शंकराचे अवतार आहेत मग ज्या साईबाबांना आम्ही विष्णूचे अवतार मानतो बाबांचं जे भजन आहे भजना त्या भजनामध्ये विष्णूचा अवतार म्हणून त्या त्या भजनामध्ये आम्ही त्यांना मानतो त्या साईबाबांकडे यांनी पाठ फिरवली खरच म्हणजे संवेदना हरवलेल्या एका कथाकाराची कथा, कथा आहे अशा कथाकारांना अशा लोकांना आपल्या समाजाने खरं डोक्यावर घेऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे हा मी निषेध व्यक्त करतो की असा माणूस जो समाज समाजामध्ये ते निर्माण करत असेल त्याच्या कृतीने ते निर्माण होत असेल तर त्याला पुन्हा ह्या भूमीमध्ये बोलू नये महाराष्ट्राच्या भूमी बोलू नये महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे इथे सर्व साधू संतांचा आम्ही आदर करतो आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत इथे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मान दिला होता तसाच मान आम्हाला सगळ्यांकडनं अपेक्षित आहे ज्या कथाकारला हा मान घेता येत नाही त्यांनी हिंदुत्व जागृत करण्याच काम करू नये आमच्या हिंदू धर्माने अशी कुणाची अवहेलना करण्याच शिक्षण कधीच दिले नाही आणि हा धर्म देणार देखील नाही हो मी तर स्वतः गेलो नाही परंतु ती कथा सभा मंडपाचे जे व्हिडिओ फिरत होते त्या व्हिडिओमध्ये मला बाबांचा एकही प्रतिमा कुठेच दिसली नाही मला वाईट ह्या गोष्टीच वाटलं की ज्यांनी कथा आयोजित केली ते बाबांच्या मंदिरामध्ये म्हणजे की त्या ट्रस्ट वरती आपली वर्णी लागावी यासाठी देव पाण्यात घालून बसलेले आहे पण अशा माणसांनी आपल्या कथा का कथेच्या कार्यक्रमामध्ये आपल्या त्या शंभर एकराच्या क्षेत्रामध्ये बाबांना कुठेही स्थान दिलं नाही ही, ना ही खेदाची बाब आहे आणि अशा जर त्या महाराजाने बाबांचा फोटो लावण्यास मज्जाव केला असेल तर कथा कॅन्सल केली असती तरी चालली असती कारण बाबांच्या मंदिरावरती आमचा हा जो भाग आहे अहिल्यानगरचा भाग आहे अहिल्यानगरचा हा उत्तर नगर उत्तर नगर जिल्हा उत्तर नगर जिल्हा आहे इथे कुठल्याही प्रकारची इंड इंडस्ट्रीयल इस्टेट नाही किंवा कुठल्याही प्रकारचे कारखाने नाही आमचा जो आर्थिक उदार आहे ह्या म्हणजे कोपरगाव श्रीरामपूर हतास संगमनेर या, हता, या तालुक्यांची सर्वात जास्त भिस्त जी असेल ती पर्यटनावरती आहे म्हणजे धार्मिक पर्यटनावरती आहे ती साईबाबांच्या भक्तांवरती अवलंबून आमची इकॉनॉमी अवलंबून आहे आणि ह्या ठिकाणी आमच्या लोकप्रतिनिधींनी जर आमच्या साईबाबांचा सा अपमान होताना पाहिला असेल तरी खेदाची बाब आहे त्यांनी सुधारणं जरुरी आहे